समजा ऐन दिवाळीत तुम्ही काळ्या रंगाचा कपडा परिधान केला तर घरातले काय म्हणणार, अरे दिवाळी आणि तू काळ्या रंगाचा ड्रेस घालणार, म्हणजेच काय तर शुभ दिनी काळा रंग घालणं आपल्याकडं वाईट समजलं जातं आणि आपण असं ऐकतोही. पण गंमत म्हणजे भारतात एक असं राजघराणं आहे जे प्रत्येक वर्षी दिवाळी सणाला काळ्या कपड्यामध्ये सण साजरा करतं. कोणतं आहे ते राजघराणं सांगते, पण त्यापूर्वी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे राजघराणं म्हणजे Jaipur चं राजघराणं. यांचा इतिहास अगदी 12व्या शतकापर्यंत पोहोचतो. कच्छवाहा वंशातून हे राजघराणं निर्माण झालं आणि 1727 मध्ये सवाई जयसिंग यांनी Jaipur शहराची स्थापना केली, ज्याला आज आपण पिंक सिटी म्हणून ओळखतो. कालांतरानं या वंशाची परंपरा वाढत गेली आणि 2011 मध्ये Padmanabh Singh यांना महाराज म्हणून घोषित करण्यात आलं. मात्र या काळ्या रंगामध्ये एक शोकपूर्ण आठवण दडली आहे. पूर्वी दिवाळीच्या काळातच झालेल्या युद्धात याच राजघराण्यातील अनेक सदस्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या बलिदानाची आठवण जपण्यासाठी प्रत्येक वर्षी दिवाळीच्या दिवशी या राजघराण्यात काळा किंवा गडद निळा रंग परिधान केला जातो आणि पूजा केली जाते. म्हणजे जिथं आपल्याकडं काळा रंग हा अशुभ मानला जातो, तिथं मात्र Jaipur चं राजघराणं तोच रंग आदर आणि स्मरण म्हणून जपून ठेवतो. तुम्हाला ही आगळी वेगळी परंपरा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.